नमस्कार, Krishi Saathi मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, सध्या कापूस बाजारात दोन बातम्यांनी अशी काही खळबळ उडवली आहे की आपल्या मनात चिंता वाढली आहे. भाव पडणार की टिकणार या गोंधळात नेमकं काय करायचं? चला, आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. आणि हो, पुढे जाण्याआधी अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्या सगळ्यांच्या मनात एकच मोठा प्रश्न घोळतोय, खरंच कापसाचे भाव पडणार आहेत का? बाजारात ज्या बातम्या फिरतायत त्यामागचं नेमकं सत्य काय आहे? चला, आज आपण तेच उलगडून पाहूया.
तर सगळ्यात आधी आपण त्या दोन मोठ्या बातम्या समजून घेऊया ज्यांनी बाजारात ही सगळी चलबिचल सुरू केली आहे. या बातम्या नेमक्या काय आहेत आणि त्यांचा खरा अर्थ काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. पहिली बातमी जी वाऱ्यासारखी पसरली ती म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CAIने देशातल्या कापूस उत्पादनाचा अंदाज वाढवलाय. आता साहजिकच आपल्या मनात येतं की जास्त उत्पादन म्हणजे पुरवठा वाढणार आणि त्यामुळे दर खाली येऊ शकतात. हीच भीती सगळ्यांना वाटते.
आणि दुसरी बातमी ज्यामुळे ही चिंता आणखीनच वाढली ती म्हणजे सरकारी संस्था CCI येत्या 19 जानेवारीपासून त्यांनी खरेदी केलेला कापूस विकायला काढणार आहे. म्हणजे काय, तर बाजारात आणखी कापूस येणार, ज्यामुळे दरांवर दबाव वाढू शकतो अशी शक्यता वर्तवली जातेय.
पण थांबा, या बातम्या म्हणजे ना फक्त अर्धीच माहिती आहे. पूर्ण सत्य या आकड्यांच्या पलीकडे दडलंय. चला, आता आपण उत्पादन आणि कापसाचा वापर याचं खरं गणित काय आहे ते समजून घेऊया.
तर CAIच्या अहवालानुसार देशातल्या कापूस उत्पादनाचा अंदाज 4.5 लाख गाठींनी वाढवला गेला आहे. हाच तो आकडा आहे ज्यामुळे बाजारात हे चिंतेचं वातावरण पसरलंय.
पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. ही तर झाली नाण्याची एक बाजू. या कथेला एक दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची बाजूसुद्धा आहे, ज्याकडे बरेच जण दुर्लक्ष करत आहेत.
कारण त्याच CAIच्या रिपोर्टमध्ये एक दुसरी खूप मोठी गोष्ट सांगितली आहे. ती म्हणजे आपल्या देशात कापसाचा वापर तब्बल 10 लाख गाठींनी वाढणार आहे. हो, बरोबर ऐकलं, 10 लाख गाठी. ही एक प्रचंड सकारात्मक बातमी आहे. आता हे सोपं गणित बघा. एका बाजूला उत्पादन 4.5 लाख गाठींनी वाढतंय, तर दुसऱ्या बाजूला कापसाची मागणी थेट 10 लाख गाठींनी वाढतीये. याचा सरळ अर्थ काय होतो? जेवढा कापूस जास्त पिकणार आहे त्याच्या दुप्पट वेगाने त्याची मागणी वाढणार आहे. आणि हेच गणित बाजाराला एक मोठा आधार देऊ शकतं.
चला, आता दुसऱ्या मोठ्या चिंतेकडे वळूया, म्हणजे CCIच्या कापूस विक्रीबद्दल. CCIने आपला साठा विकायला काढल्यावर खरंच बाजारात कापसाचा पूर येईल आणि भाव कोसळतील का? हा प्रश्न सगळ्यांनाच सतावतोय.
पण जर आपण CCIचा मागचा अनुभव पाहिला ना, तर चित्र एकदम वेगळं दिसतं. गेल्या 2 आठवड्यात जसे खुल्या बाजारात कापसाचे भाव वाढले, CCIने आपले दर कमी नाही केले, उलट 600 ते 900 रुपयांनी वाढवले. यावरून एक गोष्ट स्पष्ट होतीये की CCI बाजाराच्या भावाप्रमाणेच दर ठरवते, भाव पाडत नाही.
आणि जे जाणकार आहेत त्यांचंही हेच म्हणणं आहे की CCI बाजाराचा आदर करते. ते कधीही बाजारभावापेक्षा कमी दराने कापूस विकून भाव पाडणार नाहीत. त्यामुळे CCIमुळे भाव कोसळतील ही भीती जवळपास निराधार आहे.
थांबा, अजून एक महत्वाचा मुद्दा बाकी आहे. CAIच्या त्याच अहवालात आयात आणि निर्यातीचे आकडेसुद्धा आहेत, जे ठरवतात की देशात एकूण किती कापूस उपलब्ध असेल.
या अहवालात अजून एक महत्वाची गोष्ट आहे. आपली आयात 50 लाख गाठींवर कायम आहे, पण निर्यात मात्र 3 लाख गाठींनी कमी होण्याचा अंदाज आहे. याचा अर्थ काय? याचा सरळ अर्थ असा की जो कापूस बाहेर देशात जाणार होता तो आता आपल्याच देशात राहणार आहे. म्हणजे देशात कापसाची उपलब्धता आणखी वाढेल.
बरं, मग ह्या सगळ्या माहितीनंतर आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ह्या परिस्थितीत आपण शेतकऱ्यांनी नक्की काय करायला हवं? चला, बाजारातील ह्या स्थितीला सामोरे जाण्यासाठी एक स्पष्ट आणि सोपी रणनीती पाहूया.
फक्त तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. एक, 19 जानेवारीनंतर CCI कोणत्या भावाने कापूस विकतेय यावर बारीक नजर ठेवा. दोन, बाजारातल्या रोजच्या छोट्या मोठ्या चढ उतारांना घाबरून कापूस विकायची अजिबात घाई करू नका. आणि तीन, हे लक्षात ठेवा की भाव जरी काही कारणाने पडले तरी CCI केंद्रावर हमी भावाने विकण्याचा सुरक्षित पर्याय आपल्यासाठी नेहमीच उघडा आहे.
तर या संपूर्ण विश्लेषणाचं सार हेच आहे की घाबरून किंवा भावनिक होऊन निर्णय घेण्याऐवजी माहितीच्या आधारे निर्णय घ्या. अफवांच्या पलीकडे जाऊन खरी आकडेवारी काय सांगते हे समजून घेणेच सध्याच्या परिस्थितीत सर्वात महत्त्वाचे आहे. ज्ञान हेच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे.
आता विचार करण्याची वेळ आली आहे की या माहितीच्या आधारे आपल्या कापूस विक्रीचं नियोजन कसं करायचं. यावर विचार करूनच योग्य वेळी योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं ठरेल. बाजारातील प्रत्येक घडामोडीवर अशीच अचूक आणि सविस्तर माहिती मिळवण्यासाठी आपल्या KrishiSaathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या विश्लेषणासोबत. धन्यवाद.